प्राजक्ता. May Mahina आणि आजोळच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजची आठवण, आजचा विषय आहे माझ्या वाढदिवसाचा. तर माझा वाढदिवस येतो एप्रिल महिन्याच्या एंडला, त्यामुळे प्रत्येक एप्रिल महिन्यात किंवा प्रत्येक वाढदिवशी मी असायचे माझ्या आजोळी ऐनापूरला. माझे सगळे ऑलमोस्ट सगळे बड्डे तिकडेच सेलिब्रेट झालेले आहेत, पहिला बड्डे सोडून. तर तिथे ज्यावेळी माझे वाढदिवस साजरे व्हायचे त्यावेळी एक वेगळंच थ्रिल, मजा असायची, कारण माझे सर्व भावंड असायचे, आजी आजोबा असायचे, माझी आई, मावशी सर्व असायचे. सर्व माझं खूप मोठ्या प्रेमाने औक्षण करायचे. आणि त्यावेळी तुम्हाला माहिती केक जो आहे, आता जे केक आहेत व्हिप्ड क्रीमवाले, त्यावेळी जे केक असायचे ते खूप काय म्हणू त्याला, जुने केक तुम्हाला आठवत असतील, जुने जे डेअरीतसुद्धा मिळायचे, बेकरीत मिळायचे, थोडे कडक असायचे, पण ते सुद्धा खायला मजा यायची. तर ते केक असायचे आणि मला आठवते पूर्ण माझा वाढदिवस तिथेच सेलिब्रेट झालेला आहे. आणि लहानपणी बरेच वाढदिवस साजरे केले असल्यामुळे मला आजही असेच कोझी सेलिब्रेशन आवडतात. म्हणजे आज मी कितीही मोठी झाले, खूप मोठा एकदम जल्लोषात माझा वाढदिवस सेलिब्रेट झाला, तरी त्या वाढदिवसांची किंमत, त्या वाढदिवसांची सर कशालाच नाही. कारण की माझ्या गावी, माझ्या आवडत्या ठिकाणी वाढदिवस साजरा करता येण्यासारखं भाग्य दुसरं कोणतंच नाही. तर ते जे आयुष्यातले काही वाढदिवस होते जे माझे माझ्या आजोळी साजरे झाले, त्यांची किंमत अमूल्य आहे माझ्या आयुष्यात. आणि पूर्वी वाटायचं की शाळेत बाकीचे माझे मित्रमैत्रीण छोटे छोटे चॉकलेट्स घेऊन यायचे, बड्डेला डिस्ट्रीब्यूट करायचे, माझाच वाढदिवस का येतो एप्रिल महिन्यात सुट्टीच्या वेळी. पण नंतर नंतर या गोष्टीचं खूप कुतूहल वाटायला लागलं, कौतुक वाटायला लागलं की हां, म्हणजे आपला जन्म उन्हाळ्यात झाला आहे, खूप छान झालं, जेणेकरून आपल्याला सर्व बड्डे आपल्या आजोळी करता आले. तर देवाला भरपूर आभारी आहे देवाची, thank you, thank you स्वामी. आणि बस हीच माझी आठवण आहे माझ्या वाढदिवसाची. तुमची काय आठवण आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.